वर्ध्यात शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि KiranThakre यांनी केले नेतृत्व. वर्ध्यात क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि KiranThakre यांच्या नेतृत्वात शेतकरी एकत्र आले आहे. राज्यात मोठी अतिवृष्टी झाल्यानंतर सरकारने जाहीर केलेली मदत तुटपुंजी असून ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, कर्जमाफी जाहीर करण्यात यावी या मागणी मोर्चातून करण्यात आली. वर्ध्याच्या बजाज चौकातून मोर्चाला सुरुवात करण्यात आली होती. मोर्चा इतवारा बाजार चौक, झाशी राणी चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पोहोचला. पोलिसांनी त्यांना अटकाव केला. यावेळी घोषणाबाजी करीत मागण्या लावून धरण्यात आल्या. रविकांत तुपकर, KiranThakre यांच्यासह नेत्यांनी संबोधित केलं. मोठ्या संख्येने शेतकरी या मोर्चात सहभागी झाले होते. Shankhanaad न्यूजकरिता रविराज घुमे, वर्धा.
एक शेतकरी आत्महत्या करतोय असं महाराष्ट्रातलं सध्याचं चित्र आहे. आता दर मिनिटाला आत्महत्या केल्यावर मग सरकारला जाग येणार आहे का? किती शेतकऱ्यांचे बळी घेतल्यावर सरकारला जाग येईल हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आमच्या रक्ताचा नैवेद्य सरकारला पाहिजे असेल तर तो सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे. पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण आमच्या छात्या आता कमी पडणार नाहीत या निर्धारानं आता महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे.
राज्य आणि केंद्रामध्ये यांची सत्ता आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राकडं, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, साधू संतांचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रातला शेतकरी आज अडचणीत सापडलेला असताना केंद्र सरकारनं विशेष पॅकेज महाराष्ट्राला दिलं पाहिजे अशी या निमित्तानं आमची मागणी आहे.
महाराष्ट्र की फेवरेट प्राजक्ता माली करेगी दोपहर 12 बजे महल रोकड़े ज्वेलर्स की ग्रैंड ओपनिंग। सुबह सुबह 6 बजे सिल्वर और गोल्ड की ज्वेलरी मेकिंग चार्जेस पर मिलेगा फ्लैट 60% ऑफ। जैसे जैसे घड़ी आगे बढ़ती जाएगी ना, वैसे वैसे 5-5% डिस्काउंट कम होता जाएगा। दोपहर 12 बजे से मिलेगा फ्लैट 30% ऑफ। डायमंड ज्वेलरी की मेकिंग चार्जेस पर मिलेगा 100% ऑफ। और इस सेलिब्रेशन में लगाएंगे चार चांद सोनाली कुलकर्णी के साथ शाम 5 बजे।